बायको, हे घे.
हम्म. आता काय पुन्हा या तांदळाचं करू?
आज ऐश कर, तुझ्या आवडीचा काही नाश्ता कर.
ओके, करते.
सगळ्यात आधी घ्यायचे अर्धा कप तांदूळ स्वच्छ धुवून आणि यामध्ये अर्धा कपच पाणी घालून भिजत ठेवायचे. आता हिरवी मिरची, त्याचसोबत लसूण आणि थोडासा आल्याचा तुकडा घेऊन एकत्र याचा ठेचा तयार करायचा. आता भिजवलेले तांदूळ त्यातल्या पाण्यासकट बारीक दळून घ्यायचे. तुपाची फोडणी करायची. यामध्ये घालायची मोहरी, जिरं, हिंग, ठेचा आणि कढीपत्ता आणि एक मिनिटभर परतायचं. हळद घालायची, तयार तांदळाची पेस्ट घालायची, दही घालायचं, एक कप पाणी आणि एकत्र रटरट शिजवायचं. चवीपुरतं मीठ आणि साखर. आहा, क्या बात है.
हिरवंगार वातावरण आणि माझ्या आवडीचा बेत आहे की नाही धमाल. हम्म. वा.